नमस्कार, Shivas special foodमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर पहा, सध्या अगदी कडक असा उन्हाळा चालू झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंड पदार्थ खाणं फार गरजेचं असतं. तर असाच पहा, पोटाला गारवा देणारा मस्त असा दहीभात आज आपण तयार करणार आहोत. तर यामुळे आपल्या शरीराला खूप सारे छान असे फायदे होतात. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूयात. तर इथे पहा, मी भात शिजवून घेतलेला आहे. हा इंद्रायणी आपण भात शिजवून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी दही घेतलेला आहे. एक वाटी तांदळाचा मी भात शिजवून घेतलेला होता, त्यासाठी साधारण 1.5 वाटी मी दही घेतलेला आहे आणि 1 वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे पहा, भात हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. यानंतर जे आपण दही घेतलेलं आहे ते दही अगदी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. दही अगदी स्मूथ असं झालं पाहिजे, यामध्ये गाठी अजिबात ठेवायच्या नाहीत. तर इथे पहा, दही अगदी परफेक्ट असं फेटून झालेलं आहे. आता यानंतर आपण पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. आता पहा, आपल्याला हे दही भात मिक्स करून घ्यायचं आहे. यासाठी इथे एक मी मोठा बाउल घेतलेला आहे. सुरुवातीला पहा, यामध्ये आपण भात घालून घ्यायचा आहे. तर भात शिजवून इथे मी पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. थंड भात आपल्याला वापरायचा आहे. इथे तुम्ही कोणताही चिकट छान मऊ भात वापरू शकता. यानंतर यामध्ये आपण दूध घालून घ्यायचे. तर इथे मी 1 कप दूध घेतलेलं होतं, ते संपूर्ण दूध यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर इथे पहा, आपण दूध वापरलेलं आहे. यामुळे काय होतं, जे दहीभात आहे ते फार असं घट्ट राहत नाही, मस्त असं दहीभात राहतं. यासाठी दूध आवर्जून वापरा. आता पहा, दूध मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण दही घालून घ्यायचं आहे. तर इथे दही कमी जास्त तुम्हाला लागू शकतं, जास्त दही वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये आपण चवीनुसार साखर घालायची आहे, मीठ घालायचं आहे. मीठ आपण भात शिजवतानाही घातलेलं होतं, त्या अंदाजानेच मीठ घालायचं आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा इथे मी साखर वापरलेली आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही पहा, आपण जी दही भाताची रेसिपी करणार आहोत ती उन्हाळ्यात नव्हे तर अगदी तुम्ही कधीही खाऊ शकता. इतका चविष्ट असा हा दहीभात होतो ना, तुम्ही नक्की वारंवार खाल. तर पहा, हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे पहा, या पद्धतीने हे दहीभात थोडंसं घट्ट होतं. यामुळे काय करायचं आहे, बर्फाचे काही क्यूब्स आपण यामध्ये घालून घ्यायचे आहेत. बर्फाचे क्यूब घातल्यामुळे इथे दहीभात अजिबात घट्ट होत नाही, शिवाय अतिशय छान असा थंड राहतो. तर हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला करायचे आहे यासाठी खमंग अशी फोडणी. तर पहा, फोडणीमध्ये आपण बरंचसं साहित्य घेतलेलं आहे. यामध्ये मी हिरवी मिरची घेतलेली आहे, लाल मिरची घेतलेली आहे आणि सांडगी मिरची घेतलेली आहे. सांडगी मिरची तुम्ही आवर्जून यामध्ये घाला, दही मिरची घातली तरीही चालेल.
यानंतर पहा इथे मी जिरं घेतलेलं आहे, मोहरी घेतलेलं आहे, उडदाची डाळ घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, हिंग, कढीपत्ता घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर यामध्ये तुम्ही शेंगदाणेही वापरू शकता. आता पहा एक पॅन घेतलेला आहे, साधारण 2-3 चमचे यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला जास्त नाही, अगदी हलकं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण मोहरी घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे. यामध्येच आपण बारीक चिरलेली हिरवी मिरचीही घातलेली आहे. आता इथे पहा आपण डाळी घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 1 चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ तुम्ही भिजवून घेतली तरीही चालेल. यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला शेंगदाणे वापरायचे असतील तर या स्टेजला तुम्ही शेंगदाणेही तेलामध्ये अगदी खरपूस असे भाजून घेऊ शकता. हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हिंग. तर पहा हिंगामुळे अगदी फोडणी छान अशी खमंग लागते. हिरवी मिरची घातलेली आहे, त्याचबरोबर आपण इथे लाल मिरची आणि सांडगी मिरचीही घातलेली आहे. तर पहा दहीभात खाताना सांडगी मिरची तुम्ही मस्त अशी तोंडी लावू शकता. यासाठी इथे आपण ही सांडगी मिरची वापरलेली आहे. तर छान पहा मीडियम फ्लेमवरती ही फोडणी आपण तयार करून घेतलेली आहे. सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा ही खमंग फोडणी तयार झालेली आहे. यानंतर काय करायचं आहे, याचा गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे. अगदी कडकडीत फोडणी आपण भातामध्ये घालायची नाही आहे. तर इथे पहा मी गॅस आता बंद करून घेणार आहे आणि ही फोडणी अगदी थोडी अशी थंड होऊन द्यायची आहे आणि नंतरच आपण भातामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे पहा भातही आपला छान असा मुरला गेलेला आहे. आता फोडणी ही इथं थंड झालेली आहे. थंड झालेली फोडणी आता आपण भातावरती घालून घेऊयात. तर पहा उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण जात नाही, बऱ्याचदा काहीसं खावंसंही वाटत नाही. अशा वेळी तुम्ही असे पर्याय निवडून छान छान रेसिपी उन्हाळ्यासाठी करू शकता. तर पहा आपण फोडणी घातलेली आहे. वरून आता कोथिंबीरही घालून घ्यायची आहे आणि आवडीनुसार डाळिंबाचे दाणेही घालून घ्यायचे आहेत. तर आता हे सर्व आपल्याला अगदी हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा हे मिक्स करत असतानाही छान असा त्या भाताला कलर आलेला आहे आणि छान आपलं दहीभात इथं तयार झालेला आहे. तर या पद्धतीने पहा हे दहीभात तुम्ही नक्की करून पहा. तर हे तयार झालेलं दहीभात आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
तर उन्हाळ्यामध्ये पहा, तेलकट, तुपट किंवा जास्त मसालेदार पदार्थ खाल्ले जात नाहीत किंवा ते खाऊही नयेत. तर अशा वेळी पहा, असे साधे सोपे शरीराला थंडावा देणारे पदार्थ खाल्ले पाहिजेत. त्याचबरोबर पहा, दहीभात असेल किंवा दहीवडे असतील असे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. याबरोबरच तुम्ही घावण खाऊ शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या खाऊ शकता, पुदिन्याचा सॅलडचा वापर जास्त प्रमाणात करू शकता. तर पहा, आज आपण ही दहीभाताची रेसिपी केलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. उन्हाळ्याविषयी जर काही वेगळ्या रेसिपी पाहायच्या असतील तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.